सर्परूपामध्ये काळभैरवनाथ घोडेउड्डाणला राहत असत. घोडेउड्डाणचा चारा संपल्यानंतर तो बकऱ्यांचा वाडा वीरला आला. दररोज कमळाजी तुकाईच्या माळावर बकरी चारावयास जायचे आणि कालभैरवनाथ सर्परूपामध्ये त्यांच्या घोंगडीत असायचे. काही लोकांनी पाहिले की कमळाजींकडे एक घोंगडी आहे आणि त्यामध्ये साप आहे. त्या लोकांनी कमळाजींच्या वडिलांना सांगितले की तुमच्या मुलाकडे साप आहे. संध्याकाळी कमळाजी घरी आले. त्यांच्या वडिलांना काळजी वाटू लागली. एकुलता एक पोरगा, जर सर्पदंश केला तर कसे काय व्हायचे? वडिलांनी कमळाजींना विचारले, तुझ्या घोंगडीत साप आहे ना रे? कमळाजींनी न ऐकल्यावानी केले आणि कमळाजी पुढे निघून गेले आणि देवाला सांगू लागले की मी आता काय करू बाबा? वडिलांनी मी खोटे बोलू शकत नाही आणि घोंगडीत सर्प आहे असे सांगितले तर देवा तुझी चाडी सांगितल्यासारखे होईल. देवाने सांगितले, काळजी करू नकोस, घाबरू नकोस. ही पडीक जमीन आहे, त्या ठिकाणी वारूळ आहे, तिथे मला सोडून दे. आणि ती जमीन होती राऊतांची. कमळाजींनी त्या वारुळात देवाला सोडून दिले. दररोज कमळाजी लवकर उठायचे, आंघोळ करायचे आणि गाईच्या दुधाचा नैवेद्य देवाला द्यायचे आणि पाया पडायचे आणि कमळाजी दिवसभर तिथे आपल्या बकऱ्यामागे निघून जायचे. असे दिवसामागून दिवस चालले होते. पुढे उन्हाळा आला. पडीक जमीन राऊतांनी कसायचे ठरवले. राऊतांनी नांगर जुंपला. जमीन मोठी होती, जमीन कठीण होती, म्हणून बारा बैलांचा नांगर राऊतांनी जुंपला आणि त्या नांगरावर त्यांच्या भाच्याला जमदाडे म्हणून यांना बसवले. सकाळ सकाळचा वेळ होता. कमळाजी बकऱ्यांना घेऊन चारावयास निघाले होते. दुरून पाहिले तर ते शेतामध्ये कोणीतरी नांगरत होते. धावत धावत जाऊन कमळाजींनी त्या नांगऱ्याला सांगितले की पूर पूर्ण शेत नांगर, परंतु ते वारूळ ना नांगरू नको. त्यावर नांगऱ्या बोलला की का नांगरू नको वारूळ? तेव्हा कमळाजी बोलले की ते मी सांगू शकत नाही, परंतु हे वारूळ तू नांगरू नको. असे बोलून कमळाजी निघून गेले. दिवसभर नांगरता नांगरता शेवटचे तास त्या ना वारुळापाशी आले. त्या नांगऱ्यानेही ऐकले नाही आणि त्याच्या भाचा जमदाडे यांनीही ऐकले नाही आणि त्यांनी वारुळावरून नांगर घालवला. क्षणार्धात त्या नांगराचा फाळ त्या सर्परूपी काळभैरवनाथांना लागला आणि चमत्कार झाला आणि क्षणार्धात बारा बैलांची जोडी मृत्युमुखी पडली व नांगऱ्या राऊतही मृत्युमुखी पडला. फक्त वाचला तो राऊतांचा भाचा जमदाडे. त्याने सगळे पाहिल्यानंतर घाबरला आणि जोराजोरात आरडाओरडा चालू केला. आसपासची लोके जमा झाली. सगळ्यांनी पाहिले, बारा बैल मेले व नांगऱ्याही मेला. हे काय रे झाले बाळा, अशी लोक जमदाडे यांना विचारू लागले. तेव्हा जमदाडे यांनी सांगितले, अहो सकाळी आमच्याकडे एक धनगर आला होता, म्हातारा धनगर. सांगितले होते की वारूळ नांगरू नका, फक्त सगळी जमीन नांगरा, परंतु आम्ही त्याचे ऐकले नाही. सगळे लोक म्हणाले, आपण धनगराला शोधू. काही लोकांच्या ओळखीचेही कमळाजी होते. कमळाजींना शोधून आणले. कमळाजींनी जेव्हा ते दृश्य पाहिले डोळ्याने, त्यांच्या डोळ्यात पाणी येऊ लागले. त्यांना वाईट वाटले. त्यांना वाटले की आपल्या देवाला नक्की नांगर लागला म्हणून तर ही सगळी घटना घडली. काही क्षण गेल्यानंतर कमळाजींच्या अंगात आले. साक्षात काळभैरवनाथांचा संचार झाला अंगामध्ये. कमळाजी जोराजोरात ओरडू लागले, अरे बाबा, तुम्ही नांगर घातला माझ्या अंगावरती. मी साक्षात काळभैरवनाथ बोलतोय. तुमचा नांगरफाळ मला लागला म्हणून ही बारा बैले आणि हा नांगर धरणारा मेलाय. सगळी लोक तिथे होते. त्यांनी हात जोडले, देवा आम्हाला माफ करा. तुम्हीच काळभैरव आहे ही सत्यता पाहण्यासाठी तुम्ही या बारा बैलांना आणि ह्या नांगऱ्याला जिवंत करा. जमिनीवरची माती घेतली, त्याचा अंगारा केला आणि त्या बारा बैल व नांगऱ्याच्या अंगावर फुंकला. क्षणार्धात बारा बैल व नांगऱ्या जिवंत झाले. काळभैरवनाथांचे चांगभलं असा सगळ्यांनी लोकांनी जयघोष केला. काळभैरव प्रसन्न झाले. तो दिवस होता माघ पौर्णिमेचा रविवार. त्या दिवशी देवाने सांगितले की आजपासून दहा दिवस म्हणजे माघ पौर्णिमेपासून दहा दिवस माझी यात्रा चालू करा. जमीन राऊतांची होती म्हणून राऊतांना लग्न लावण्याचा मान सांगितला. वीरचे म्हसकोबा कोडीत कसे गेले? राऊतांना लग्न लावण्याचा मान दिला होता तो राऊतांकडनं निभना म्हणून मग कोडीतचे बडदे यांना दिला. तिथे त्यांना नांगराचा फाळ लागला व देव प्रगट झाला. ती जागा मसणवाट्याची होती. म्हसकोबा स्मशानभूमीमध्ये प्रगट झाल्यामुळे त्यांना म्हसकोबा असे म्हणले जाते. त्यांचे वाहन अश्व आहे. त्याचे नाव चिंतामणी आहे. श्रीनाथ म्हसकोबा ह्यांचे हे मंदिर सासवडच्या कोडीत या गावामध्ये आहे. हे मंदिर हडपसरपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि सासवडवरून नऊ किलोमीटर अंतरावर आहे. या पुरंदरवासियांचे श्रद्धास्थान असलेले श्रीनाथ म्हसकोबा महाराजांचे वरदहस्त असलेले गाव. शिवस्वराज्यातील पुरंदर किल्ल्याच्या सावलीत वाढलेले, त्यामुळे स्वराज्याचे अनेक महत्त्वाच्या घडामोडीचे साक्षीदार असलेले गाव. त्याचबरोबर आपल्या तलवारीने व अक्कल हुशारीने शिवशाही गाजवणाऱ्या अनेक सरदारांचे गाव आणि श्रीनाथांचे भक्त तुळाजीराव बडदे यांनी दाखवलेला निस्सीम भक्तीचा वारसा समर्थ पुढे घेऊन जाणारे गाव म्हणजे कोडीत गाव. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.